हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मशीन न चालवता अस्तर एकदम सोप्या पद्धतीने कसे जोडून घ्यायचे हे पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता पूर्ण पहा. बऱ्याच नवीन शिकणाऱ्या ताईंना अस्तर जोडायला कठीण वाटते, त्यामुळे एकदम सोप्या पद्धतीने आपण आज अस्तर जोडणार आहोत. तर अशा पद्धतीने मी या ठिकाणी अस्तर आणि मेन फॅब्रिक कटिंग करून घेतलेले आहे. हे आपले कटोरी ब्लाऊज आहे. अशा पद्धतीने पार्ट आपल्याला समोरासमोर ठेवून घ्यायचे आहे. मेन फॅब्रिकची उलटी साईड आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने अस्तर उलटे करून घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी फॅब्रिक ग्लूचा वापर आपण करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण कडेकडेने शिलाई देऊन अस्तर जोडून घेत असतो त्याच पद्धतीने आपल्याला या ठिकाणी कडेकडेने हे ग्लू पूर्ण कटोरीवरती लावून घ्यायचे आहे. एकदम थोडे थोडे आपल्याला लावून घ्यायचे आहे. कपड्याच्या बाहेरही हे ग्लू येता कामा नये. आपल्याला कडेकडेनीच पूर्ण हा फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे. त्यानंतर मेन फॅब्रिकची उलटी बाजू अशा पद्धतीने ठेवून आपल्याला हे जोडून घ्यायचे आहे. एकदम हलक्या हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहे. त्यानंतर याला वाळत ठेवायचे आहे. सेम त्याच पद्धतीने हे पण आपल्याला जोडून घ्यायचे आहे. मधातल्या भागाला आपल्याला हे ग्लू लावायचा नाही, त्यामुळे कपड्यावरती डागे पडू शकतात. हा फॅब्रिक ग्लू आहे, त्यामुळे व्यवस्थित चिपकून बसणार आहे आणि पाणी वगैरे याला लागले तरीही हे अजिबात निघत नाही.
सेम तशाच पद्धतीने शोल्डर पट्टी पण मी जोडून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती फिनिशिंगने एकदम प्लेन हे कापडाला चिकटलेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता किती प्लेन व्यवस्थित हे जोडल्या गेलेले आहे. या ठिकाणी कुठेच मोडा वगैरे पडलेला नाही. त्यानंतर बाही पण आपल्याला व्यवस्थित समोरासमोर ठेवून घ्यायची आहे. खोल भाग हा दोन्ही बाहीचा समोरासमोर आला पाहिजे, या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर सेम त्याच पद्धतीने आपल्याला बाहीला उलट्या साईडने पूर्ण भागाला ग्लू लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण अस्तर जोडून तयार केले तर ब्लाऊज आपले लवकरच तयार होते. ज्या नवीन शिकणाऱ्या ताई आहेत त्यांना अशा पद्धतीने अस्तर जोडायला बिलकुल अवघड जाणार नाही. काही साड्यांमधले कापड एकदम सुळसुळ असते, त्या ठिकाणी अशा पद्धतीने आपण अस्तर जोडून घेतले तर व्यवस्थित प्लेन एक सरळ अस्तर आपले जोडले जाते. अशा पद्धतीने उलट्या बाजूने आपल्याला ही बाही व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. या ठिकाणी समोरच्या भागाला आपल्याला कपडा शिल्लक ठेवायचा आहे, कारण या ठिकाणी आपल्याला मशीनची फोल्ड द्यायची आहे. अशा पद्धतीने आपण नंतर याला फोल्ड देऊन घेणार आहोत. अशा प्रकारे मी दोन्हीही बाह्या जोडून घेतलेल्या आहे. त्यानंतर आपल्याला या पार्टवरती थोडे वाळल्यानंतर आपल्याला प्रेस फिरवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने यावरती आपल्याला प्रेस फिरून घ्यायची आहे. त्यानंतर हे पूर्ण पार्ट कटिंग करून घ्यायचे आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पूर्ण पार्ट मी कटिंग करून घेतलेले आहे.
किती व्यवस्थित फिनिशिंगसहित आपले पार्ट तयार झालेले आहे. अगदी पाच ते दहा मिनिटात आपले पूर्ण पार्ट तयार होतात. कटिंग करताना आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती सुंदर आपले पार्ट प्लेन एकदम सरळ तयार झालेले आहे. या ठिकाणी मी क्रॉसपट्टी आणि बॅक पार्ट जोडलेला नाही. बॅक पार्टवरती थोडे डिझाईन असल्यामुळे मी बॅक पार्ट हा मशीनवरतीच तयार करून घेणार आहे. क्रॉसपट्टी तुम्ही सरळ जोडत असाल तर तुम्ही सेम त्याच पद्धतीने तयार करू शकता. खालच्या बाजूने तुम्हाला थोडे कापड शिल्लक ठेवायचे आहे फोल्डिंग करण्यासाठी. मी क्रॉसपट्टी ही शोल्डर पट्टीचा भाग आतमध्ये दुमडून तयार करत असते, त्यामुळे मी क्रॉसपट्टी या ठिकाणी जोडलेली नाही. तुमचे जर ब्लाऊज डिझाईनचे नसेल तर तुम्ही बॅक पार्टसुद्धा त्याच पद्धतीने तयार करू शकता. ग्लू हा आपल्याला पार्टच्या कडेकडेलाच लावून पूर्ण पार्ट तयार करून घ्यायचे आहे. मी परत तुम्हाला एकदा सांगत आहे, त्यामुळे छान फिनिशिंग येते. हा फॅब्रिक ग्लू एकदम स्वस्त आहे. एकशे सव्वीस रुपयाच्या चार बॉटल मी मीशोवरून बोलवलेले आहे. खूप छान वर्क करत आहे. तुम्हाला पण पाहिजे असेल तर तुम्ही मीशोवरून हा फॅब्रिक ग्लू परचेस करू शकता. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करत चला. तुम्ही एक लाईक केल्यामुळे मला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहन मिळते. चला तर मग परत भेटूया नवीन विषयासोबत. तोपर्यंत take care, bye, thanks for watching.